ज्या सरपंचाची हत्या झाली त्याच्या मागे ज्या वाल्मिक कराड होता त्याचा आका कोण होता? या हत्या होत होत्या तेव्हा पालकमंत्री कोण होतं? कुणाच्या घरी हे लोक बसून निर्णय घ्यायचे? कोण त्यांच्या मागे होतं? हे मी म्हणत नाहीये, हे माननीय सुरेश धस आणि बजरंग अप्पा सोनवणेंना विचार. क्लीन चिट कसल्या क्लीन चिट आहेत ह्या? इथे घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत, संसार उद्ध्वस्त होत आहेत आणि हे लोक क्लीन चिट देत आहेत. त्या मुंडेंच्या मिसेस महादेव मुंडेंच्या तुम्ही बघितला त्यांच्या वेदना. अहो मी त्यांच्या घरी जाऊन आले, एवढी छोटी छोटी लेकरं आहेत त्यांची. ती महिला आमची भगिनी न्याय मागत मागत फिरली, परवा काही नाही तर आत्महत्या करायची पाळी तिच्यावर आली. मला खरं वैयक्तिक बोलायला आवडत नाही, मी कधी बोलतही नाही, पण हा प्रश्न तुम्ही मला विचारायच्या ऐवजी भारतीय जनता पक्ष आणि माननीय सुरेश धस यांना विचारला पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तीवर डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे, आणि डोमेस्टिक व्हायलन्सची केस मी म्हणत नाही आहे, माननीय कोर्टाने आदेश दिलेले आहेत, हे तुमच्या चॅनलवर आलेले आहेत, डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे, पर्सनल आणि बऱ्याच गोष्टींच्या केसेस आहेत. आणि मला एक प्रश्न विचारायचा, हा तर वैयक्तिक झालाच भाग, पण त्याचबरोबर ज्या सरपंचाची हत्या झाली त्याच्या मागे ज्या वाल्मिक कराड होता त्याचा आका कोण होता हे मी एकटी म्हणत नाही, मी तर कधीच मला हे माहिती नव्हतं. हे सगळं माननीय अनेक वेळा सुरेश धसांनी आपल्या सगळ्यांना ती माहिती दिली. आणि आका, ज्या आकामुळे कुटुंब उद्ध्वस्त झालं, कधीतरी त्या देशमुख कुटुंबाला जाऊन विचारा त्यांच्या वेदना. ती काही ब्रेकिंग न्यूज नाही आहे. त्या मुलीचे वडील गेले, त्याच परिस्थितीत त्या बिचाऱ्या मुलीनी परीक्षा दिली. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे चांगले मार्क पडले आणि आता तिची सगळी शिक्षणाची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी घेतलेली आहे आणि ते आपण सगळे मिळून पूर्ण करू. ते सगळं त्या कुटुंबाशी करू, पण तिचे बाबा आपण नाही परत आणू शकत. काय उत्तर देणार त्या देशमुख कुटुंबांना? आणि त्याचे आरोप प्रत्यारोप, मी स्वतः माननीय अमित शहांना भेटले होते, मी पुरी नोट घेऊनच माननीय अमित शहांना भेटले होते की माननीय अमित भाई तुम्ही आम्हाला न्याय द्या, कारण का आम्हाला महाराष्ट्रात न्याय मिळत नव्हता. बजरंग अप्पा सोनवणे हा पहिला व्यक्ती होता ज्यांनी जेव्हा वाल्मिक कराड आणि ही हत्या झाली पहिल्यांदा खरा आका कोण हा महाराष्ट्राला बजरंग अप्पा सोनवणे आणि सुरेश धसांनी आपल्याला ही माहिती दिली. नाहीतरी कधीतरी आपल्याला कळलंही नसतं, आणखीन खून झाले असते. त्या मुंडेंच्या मिसेस महादेव मुंडेंच्या तुम्ही बघितला त्यांच्या वेदना. अहो मी त्यांच्या घरी जाऊन आले, एवढी छोटी छोटी लेकरं आहेत त्यांची. ती महिला आमची भगिनी न्याय मागत मागत फिरली, परवा काही नाही तर आत्महत्या करायची पाळी तिच्यावर आली. आता तिला न्याय मिळतो आणि तुम्हाला कळलंय की काय अमानुष पद्धतीने त्याची हत्या झाली. या हत्या होत होत्या तेव्हा पालकमंत्री कोण होतं, कुणाच्या घरी हे लोक बसून निर्णय घ्यायचे, कोण त्यांच्या मागे होतं, हे मी म्हणत नाहीये, हे माननीय सुरेश धस आणि बजरंग अप्पा सोनवणेंना विचारा. त्याच्यामुळे मला धक्का बसला क्लीन चिट, कसल्या क्लीन चिट आहेत ह्या? इथे घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत, संसार उद्ध्वस्त होत आहेत आणि हे लोक क्लीन चिट देत आहेत. काय एवढं इथे सत्तेचा प्रेम? हे कदापि या राज्यात जर कोणी चुकीचं काम करत असेल आणि कुणाचं कुटुंब उद्ध्वस्त करत असेल ते महाराष्ट्र सहन करणार नाही. कितीही लढायला वेळ लागेल तरी आम्ही लढत राहणार. आणि त्या कुटुंबाला ज्याच्या घरातला कर्ता पुरुष त्याची अमानुषपणे हत्या ज्यांनी केली आहे किंवा त्याच्या मागे जो पाठराखण करा, ज्यांनी त्यांना सगळ्यांना मदत केली, अशा सगळ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये निर्णय प्रक्रियेत आम्ही येऊ देणार नाही.
माणिकराव कोकाटे मंगळवारी राजीनामा देण्याची शक्यता आहे असं अनेक चर्चेला जात आहे. मात्र किती असे मंत्री आहेत की जे मंगळवारी जाऊ शकतात सोबत?
ते किती आहेत मला माहिती नाही आणि माझा काही संबंध नाही कोणीकडे. त्यांना कधीच त्यांचे पहिले व्हिडिओ आले ना तेव्हाच त्यांनी नैतिकतेवर राजीनामे द्यायला पाहिजे होतं.
किती मंत्र्यांनी द्यायला पाहिजे?
हे दुर्दैव आहे की राजीनामे नैतिकतेवर यांना काढावं लागतं दरवेळीच. मग माननीय मुख्यमंत्र्यांनी हायकमांडकडे दिल्लीला जायचं, दिल्लीकडून अप्रुव्हल गेल्यावरच जेव्हा दिल्लीवरनं फोन येतो तेव्हाच हे राजीनामे देतात. दरवेळी दिल्लीला का सांगायला पाहिजे? दरवेळी दिल्लीनीच इंटरव्हेन्शन केल्याशिवाय महाराष्ट्रात न्याय महाराष्ट्राला मिळणार नाही. मग हे काय आहे सरकार मला सांगा. आणि हे कबूल मी नाही करत आहे, त्यांचेच नेते आणि मित्रपक्ष म्हणतात दिल्लीचा क्लिअरन्स. हे मी म्हणत नाही, हा माझा आरोप नाही आहे, तुमच्या चॅनलवर त्या नेत्यांनी केलेलं वास्तव आहे.